खासदार संजय राऊतांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांवर निशाणा साधला. राहुल नार्वेकरांकडून न्यायाची अपेक्षा नसल्याचं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. इतकंच नव्हे तर नार्वेकरांना राज्यात फिरू देणार नाही असा इशाराही राऊतांनी दिला. राऊतांच्या इशाऱ्यावर सत्ताधाऱ्यांनी जोरदार पलटवार केला.
राज्यातल्या सत्ता संघर्षावर सुप्रीम कोर्टानं निकाल दिला. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांकडे वर्ग केलाय. परिणामी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ठाकरे गटासाठी हा निर्णय महत्त्वाचा असल्यानं संजय राऊतांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. 3 महिन्याच्या आत निर्णय घ्यावा लागतो, न्यायव्यवस्थेत कायद्याच्या चौकटीमध्ये निर्णय द्यावा लागतो, इथे ब्रिटिशांचा कायदा चालत नाही, हे भारतीय संविधान आहे, अशा शब्दात संजय राऊतांनी नार्वेकरांचा समाचार घेतलाय.
अशी व्यक्ती बसवली आहे ज्याला लोकशाहीची चाड नाही, पक्षांतराविषयी राग नाही आणि पक्षांतर हा त्यांचा छंद आहे. अशा व्यक्तीला घटनेच्या प्रमुख खुर्चीवर बसवून शिवसेनेच्या बाबतीत हवे ते निर्णय करून घ्या. पण लक्षात घ्या, इतिहासात तुमची नोंद काळ्याकुट्ट अक्षरात होईल आणि भविष्यात तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. ही मराठी जनता तुम्हाला सोडणार नाही.
पक्षांतराला उत्तेजन देऊन लोकशाहीची हत्या करणं हे चालू देणार नाही, भूलथापा बंद करा, असा हल्लाबोल संजय राऊतांनी केला. त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडूनही संजय राऊतांना जशास तसं उत्तर देण्यात आलेलं आहे.
तू महाराष्ट्रामध्ये त्यांना धमक्या देतोय का महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही? तू तुझ्या वळवळली जीभ अगर जागेवर ठेवली नाही ना तर एक दिवस तुझं संरक्षण बाजूला आम्ही करतो की तू संरक्षण तुझ्या बाजूला कर, नाही तुझ्या तंगड्या हातात दिला ना या महाराष्ट्राच्या लोकांनी, मग माझं नाव बदलून टाक तू.
विधानसभा अध्यक्ष हा कोणत्याही पक्षाचा नसतो हे ठाकरे गटानं लक्षात ठेवण्याची गरज निर्माण झालेली आहे. राजकारण करण्यासाठी ठाकरे गटाला तातडीनं न्याय हवाय, अर्थात न्यायाची मागणी करणं चुकीचं नाही, पण त्यासाठी वापरली जाणारी भाषा निश्चितच चुकीची आहे हेही तितकंच खरं. Bureau report, news 18 Lokmat.